आलं, कोथिंबीर पेस्ट, खोबरं, अद्रक पेस्ट.
झालं का?
कांदा.
तू झालं का नाही अजून?
कांदा. कांदा झाल्यानंतर मीठ,
सोनू, सुख झालंय का?
हळद, मी गाणं लावायचं.
अगं, झालंय झालंय म्हणा.
या.
दादा ये.
मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे ओलं खोबरं, हळद, मीठ, कांदा.
मम्मी, भूक लागली, झालं का नाही?
हो, झालंय. रस्सा झालेला आहे, पिवळं झालेलं आहे, भात झालेला आहे, भाकरी झालेली आहे. फक्त हे सुक्कं झालं की देते.
बर बर.
2 मिनिटं. मग आता मी ह्याच्यामध्ये काळं घालून घेणार आहे काळं तिखट, मटण मसाला आणि 2-3 मिनिटं वाफ द्यायचे, शेजवान चटणी, हे सगळं घालून घ्यायचं आपण आता.
अगं मम्मी, शेजवान चटणी टाक, चांगलं लागतंय.
पाकिट संपले, पाकिट दिलं.
आता
अगं मम्मी, सुहाना रेड चिली सॉस आणि शेजवान चटणी सॉस टाक, चांगलं लागतंय.
ओके, बर. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे शेजवान चटणी आणि रेड चिली सॉस टाकणार आहे. कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा आपल्याला अगोदर, नंतर मसाले टाकायचे. आणि आता माझं झालेलं आहे अद्रक, लसूण, कांदा आणि खोबरं हे सर्व व्यवस्थित तळून झालेलं आहे माझं. आता मी टाकले काळं तिखट घरचं आणि नंतर त्याच्यानंतर ऍड करायचं आपल्याला मटण मसाला.
त्याच्यानंतर शेजवान चटणी, शेजवान चटणी पण घालून घेतली मी याच्यामध्ये, मिक्स केलेली आहे व्यवस्थित. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते असं पाणी ओतून घ्यायचं आहे. जे आपण हे काळा रस्सा केलाय त्याचं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता मी घालणार आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे सुहाना रेड चिली. थोडंसं टाकलेलं आहे मी, नॉर्मल, जास्तीचं नाही. त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड केली आहे थोडीशी. आणि आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये हे सर्व चिकन. सर्व चिकन मिक्स करून घेतले मी याच्यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि 3-4 मिनिटं वाफ द्यायचे चिकनला.